राजा जगन लय चांगला सोरा शोधला रे ते. अरे सखाराम भाऊ, शांताबाईची मेहरबानी आहे सगळी. शांताबाई आपल्या पुरीसाठी पाहिजे असा पुढच्या वर्षी.
सखाराम भाऊ योग आला की सगळं बरोबर होते.
नाही नाही शांताबाई, तुम्ही योग घडवून आणला शांताबाई. देवाला मला फक्त पूर्ण शेवट नेजो.
सखूबाई असं बोलू नाही, पूर्ण शेवट नेतो, नेणारच आहे.
चला जगन भाऊ येतो मग मी. हा हा या. शांताबाई ते जाऊ दे.
काय झालं आता?
आपण तर हुंड्याची सोनं कोण घेईन कपडा कोण घेईन याची बोली केलीच नाही.
जाऊ द्या ना, ते लोक थोडा थोडा यायला पाहणारे नाही आहेत. आता ते काही ना काही त्याचा फोन येते, हे राहिलं ते राहिलं, आपण त्याच्यासोबत क्लिअर बोलून घेऊ. आता या सवितानं घोर केला म्हणून काही बोलले नाही गेलं. सविता थांबता का तू? मी जातो घरी. आई मी थांबत होते आजच्या दिवस, उद्या येत होती मी. राजाजीला पाठवून देता मला घ्यायला.
हा शांताबाई राहू दे सविताला आजच्या दिवस.
राहू द्या ना मग, मला काही हरकत नाही, मी निघतो मग. सांगा मनीषाले. चला मग येतो मी. बाबा खुश आहे ना आता?
सविता एकदम खुश आहे. मनीषा कुठे गेली? चल मनीषाला भेटू आपण. मनीषा कोण बसली बाहेर? शांता काकू गेले आता. कोण शांता काकू सोबत बोलायला कोण नाही आली तू? आई शांता काकू गेले काय? कोण पाय हो कोण म्हणते? आता दिवसभरात इकडे जात ना त्या, त्याला घरचंही पाहा लागते. सविता थांबली ना? सविता इकडे ये ना.
आली आली.
आई शांता काकूला जेवण खाऊन करू द्यायला लागत होतं. आई तसं कसं पाठवलं तुम्ही?
आई काय झालं?
पाहि ना मनीषा म्हणते सविता काकूला जेवण करून पाठवावं लागत होतं. आता तिला म्हटलं बाई सुनीले सासूची चिंता नाही, आपण कुठे करतो.
अरे हा बाई, म्हणत होता माझ्या सासूले जेवण करा म्हणून.
जाऊ दे आता, आता काही पसंत फायदा नाही. आता डबल ना आल्या की जेवण करून पाठवतो मनीषा.
आई मनीषा खूप खुशी वाटू राहिली की नाही?
हा सविता मग किती चांगलं तकदीर समज बरं. फोर व्हीलर गाडीने आले ना पाहुणे. पाय मनीषा बिचारी पैदल चालणारी, आज तिला फोर व्हीलर लागली सविता, फोर व्हीलर. चल मी भांडे गुंडे आवरचिवर करतो, लवकर ये मग ताटं करतो मी, आपण जेवण करू. ते बाबाला भूक लागली असेल आता. सविता ताई तू पाहिला काय मुलगा मग?
हो मनीषा पाहिला मी, एकदम सुंदर मुलगा आहे. तुला सांगतो मनीषा, मायापेक्षा भाग्यवान असतो. सगळं चांगलं भेटलं तुले, आणि मी तर म्हणतो देवाच्या कृपेनं अजून तुझे चांगलं हो. आता बसू नको, चल जेवण करून घेऊ.
काय माहित आता कसं होईन तर. सर्वजण तर खुश आहेत, सर्वजणांची खुशी आहे तर मही खुशी आहे. आई बाबाला पहिलेच म्हटलं होतं मी, तुमच्या पसंत असेल तर माया पसंत आहे.
मनीषा चल ये लवकर.
आली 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 आई.
पण घे गंमतच पाहून आली राजाजीची मी. आले नाही अजून जवळ म्हणून तर त्याचा कोणताच अधिकार नाही, जसा काही मोठा जवळ आहे ना म्हणाले. पाय आता घरी गेली की चांगली झामपट्टी काढतो मी राजाजीची आता. हा कधी कोणाच्या कार्यक्रमात नाही, कधी कोणाच्या पाहुणे पाहत नाही.
जवई जवई तसं भलं समजते येले, मोठा जवई आहो मी, मोठा जवई आहो मी, आणि कामाच्या बाबतीत नाही समजत. सविता ये ना, आली आली आई. चला आता आता सुनील माहीत नाही पडलं पाहिजे शांताबाईचं माहीत झपकलं म्हणून. नाही नाही मी सांगतच नाही, कसं माहीत पडेल. अरे आई तुम्ही साडी घालून गेल्या होत्या ना, आणि ती साडी माई होती. अ आई कुठे चालल्या तुम्ही? गुड्डी काय झालं? आई स्वप्नांनी आहे का तुम्ही? स्वप्नांनी चालून राहिल्या काय? तुम्ही मई साडी घालून नेली होती ना, साडी कुठे टाकली तुम्ही? आणि तसेच आल्या जुन्या साडीवर. ओ माय बी गुड्डी मै साडी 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 तू साडी नेलती काय मी? कधी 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 हो माय बाई, आता माय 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 खरी बोलतो की खोटी बोलतो गुड्डी? नाही ना माय बाई हो डोकं फोडायचा टाईम आला माया. तू साडी नाही घातली ना माय मी माय आता माय बाई मै साडी घातली हो गुड्डी. श्याम इकडे या बरं तुम्ही, तुमची आई मला वाटते मॅच झाली, पागलपणाची दौरे पडवायला तुमच्या आईले. या लवकर दवाखान्यात न्या. कशी करतो माय, असं म्हणू नको ना. मॅट म्हणतो मला तू, तू सासू आव ना मी धट्टी कट्टी पाय पाय किती चांगली आहो मी, पाय दिशाले सुंदर, सगळ्या गोष्टीने बरोबर आहे, डोकं चांगलं मय, सगळं बरोबर आहे मय. असं सांगू नको ना माय बाई कोणाले व गुड्डी, मी सासू हो, पाय पाय किती चांगली सासू आहो मी, आणि तू तू सून होस. आई तुम्ही माझ्यासमोर असे नाटकं करू नका तुम्ही, तुम्हाला सांगतो मी एकदा. आता माय नाटकं बी केले, कोणते नाटकं केले सांग मला तू आता लवकर सांग मला तू, कोणते नाटकं केले केले नाही तुम्ही सांगा लवकर. माय बाई शांताबाईने फोन केला काय? मला माहिती आहे गुड्डी, तू कोणाकोणाचे फोन उचलता ना, आणि माया फोन केला तर उचलत नाही. शांताबाईचे फोन आले की बात उचलते तू. आई रिकाम्या गोष्टी कमी करा तुम्ही. पहिले मी साडी घेऊन कुठे टाकली तर मोठी नखरा करून साडी घेऊन गेलते आणि टाकून दिली कोणाच्या घरी. चला आणा लवकर माझी साडी, साडी आणल्याशिवाय घरात येऊ नका तुम्ही. गुड्डी हे घे साडी. त्या सासूची आज आजकाल याददाश्त नाही राहत ना बरोबर. काय करतो बाई आता, धंदा करू करू थकते तुझी सासू. शांताबाई माझ्यासमोर सांगू नको. सविता काय म्हणाली तू, काही समजून नाही राहिलं मला. तू फक्त माझ्या सुनेला सांग, सांगतो मग तुले. आई काय झालं? नाही ना गुड्डी, शांताबाई म्हणून राहिली मी. शांताबाई किती चांगली आहे बरं तू, माया मोठ्या बहीणसारखी आहे शांताबाई तू. पाय पहिल्यापासून तुला मी मोठी बहीण मानतो मानतो का नाही आता अजूनही? पाय माय शांताबाई माझी साडी घरपोच आणून दिली. शांताबाई सारखी बहीच नाही कुठे सा, अशी म्हणून राहिली शांताबाईली मी. गुड्डी याच्यात काय चुकीचं म्हटलं मी सांगतोस चापटर तोंडाची. चल घे ती साडी, काम आहे मले. गुड्डी घे बरं, दाखव साडी. शांताबाई काय झालं मग भिंगरीचं? ये ना संध्याकाळी घरी, सांगतो ना तुला भिंगरीचं काय झालं तर. ये बरं, त्या संग लय अर्जंट काम आहे सविता मला. ये जो ये जो. शांता काकू काही सांगितलंच नाही मग तुमच्या सुनीच्या बहिणीचं काय झालं मग, जुळलं का लग्न? गुड्डी तुला सांगितलं नाही तर सासून आल्यावर? नाही आई.
गुड्डी तुला आता सांगूनच आली होती मी, चल ना सांगतो ना तुला सगळं. चल गुड्डी येतो मी, तुला भेटीन एखाद्या दिवशी मी. त्या संग बी अर्जंट काम आहे मला, लई अर्जंट काम आहे. कोणतं अर्जंट काम आहे? घरांनी बोलावीन तुले पापड लाटायले. जाशील का तू पापड लाटायले? माझ्यासमोर शांताबाई सांगा ना दोघी तिघीले, माझ्या घरी येशील काय पापड लाटायले, येशील काय पापड लाटायले. तुला सांगतो शांताबाई फुकटा फाकटांनी करून घेते बाकीचे बाहेर जोडून. गुड्डी अजिबात जायचं काम नाही पापड गिपड लाटायसाठी, मैसून घरी कामी नाही काही. गेला का शांता काकू? अरे अरे गुड्डी इकडे ये ना. हे मोठी हरामखोरी नाही, हरामखोर अशाले चलली तिच्या नांदी लागेले. हिले माहित आहे काय तिनं शांताबाईनं मला काय केलं तर चापट मारली ना मला, त्याचा बदला तर घेणंच मला शांताबाई मी कसा घेईन काही सांगता नाही येत. चल बरं बाई कपडे काढून घेतो आता. अहो कुठे गेले हो? अहो
संगीता काय म्हणतो?
चला ना, मी म्हणत होते आपण शांताताईकडे जाऊन येऊ. त्यांच्या सुनीच्या बहिणीला पाहुणे आले होते, काय माहित काय झालं.
मला ऑफिसला जायचा वेळ होते, तू जाऊन ये.
ठीक आहे मग मी जाऊन येते. आता कपडे काढतो आणि शांताताईच्या घरी जाऊन येतो. शांताताईने सांगितलं होतं पाहुणे येतात, मुलगा इंजिनियर आहे. चला मग आता कपडे काढले की आपण मस्त शांताताईकडे जाऊ. तर मस्त रनिंग करत करत जाते.
अरे संगीता
आता बोलू नका तुम्ही, तुम्ही येत नाही म्हटलं ना, जा तुम्ही आता लवकर जा तुम्ही, माझ्या मागे मागे अजिबात यायचं काम नाही. चिंट्या ऐकायला आलं काय? अरे आता शांताबाईचा पोरगा दिसून राहिला आणि पोरगी कोण होय? बापरे खूपच मॉडर्न दिसून राहिली पोरगी. ए ऐकतोस मी चोरून.
तुझ्यासोबत बोलून राहिलो नाही मी, चुपचाप रनिंग करू दे.
चिंट्या थांब तू आता. शांताबाई तर म्हणे की माया पोरगा पुण्याला जायला आहे. नाही नाही मुंबईला जायला आहे म्हणे पोरगा. अन आता मला शांताबाईचाच पोरगा दिसून राहिला. आता गेली काही शांताबाईला विचारतोस. थांबतो आता, आता घरी गेली की पाय मी कोणाला सांगतो.
सोनम तुला सांगतो, तू माझ्या नांदी लागू नको. मी आता घरी चाललो, आईला सांगेन ना तुला माहित नाही माझी आई कशी आहे.
तुला सांगतो चिंट्या, तुझ्या आईला भेटायचं आहे मला.
माझ्या आईला भेटून तुला काहीच फरक पडणार नाही. आता मी घरी चाललो, तू घरी येऊ नको.
असे करतात बाई पोरं, काय नाटक आले काय काय नाही. चिंट्या हा ना माय, चिंट्या नाव शांताबाईच्या पोराच असताय, याच्या मांगा लागली असेल ना एक चापट डाट वाटते तिला ठेवून. नाही नाही पण आपल्याला काही माहित नाही ना. चल शांताबाईच्या घरी जाऊन येतो पहिले.
काकू काकू काकू.
का रे
काकू तुम्ही ओळखले का मला?
का रे तू शांताबाईचा पोरगा आहेस ना चिंट्या?
हम्म काकू आता ओळखलं तुम्ही. आता मी सुट्टीवर आलो, आईले माहित नाही अजून. तुम्ही सांगू नका आईले. मी मित्राच्या रूमवर उतरलो पहिले. आईले सरप्राईज द्यायचा आहे मला.
अन का रे चिंटे, ते कोण आहे रे पोरगी?
हम्म, काकू तुम्ही ते नका विचारू.
बाबू, आई शाळा शिकू राहिली, शाळा शिक तू, रिकामे काम नको करू. चिंटे चल ना.
काकू आईले सांगू नका फक्त, मेहरबानी करू ना काकू. आईले मी सरप्राईज देतो, सांगसाल काय?
नाही बाप्पा, मी नाही सांगत. पाय तू काय आहे तो. पाय, लेकाचे पोरं शाळा शिकायला जातात, नोकरी लागायच्या पहिले पोट्टी घेऊन घरी चालले येतात. सांगा काय करता? शांताबाईचा पोरगा होय ना चिंट्या, छटाकभर पोट्टा आणि त्याच्या मागं पाय पोरगी. चल आता शांताबाईच्या घरी जाऊन येतो. गोष्ट काही काढत नाही, फक्त विचारपूस करतो. शांताबाई काय चालू आहे शांताबाई? माय बाई संगीता, लय दिवसांनी आली हो माझ्या घरी. कोण शांताबाई झाडझूड करून राहिली? सुनबाई नाही काय घरी? नाही ना माय, सुनबाई मायच्या घरी थांबली ना. म्हणलं कंबर दुखते हो संगीता, पहिल्यासारखं काम नाही होत आता. शांताबाई वावरान जेवढे कष्ट करशील, घरी एवढे कष्ट करशील, जीव किती तक धरेन शांताबाई. काय करतो माय? संगीता का येणंच बंद केलं माझ्या घरी आता, कहू ना? शांताबाई गावले गेलते ना मी मंदात, दूर गेलती, माया भाऊ राहते तिकडे. शांताबाई तो लायना पोरगा कुठे असते तर? माय बाई, माय लायना पोरगा तुला सांगतो हो संगीता, खरंच माया मोठा राजा तरी शिकला नाही, पण मला लायना चिंट्या मस्त शाळा शिकू राहिला आता, मस्त नोकरी करते तो. शाळा शिकला की झालं त्याचा. आता किती वर्ष राहिले काय माहित, आपल्याला काही समजत नाही एवढं. संगीता आला काय मग तो घरी? नाही माय, तो काय येतो हो सध्याशी. आता मला म्हणे बाई I fee भरा लागते, फी भरा लागते. आता त्याला म्हटलं बापा पैसेच नाही तरी बापा फी भरायले, मामाला म्हणून पाहतो म्हणतो. आता काय माहीत, आता एक एक चालू राहते संगीता, वावरांनी पिकानं चाट दिली, आता दुसरी आवक काय आहे आपल्यापाशी सांगतो. चल ना घरात तिथं चल, सगळ्या चौकशा काय बैरच करशील काय? चल ना, पेढे आणायला तुला राजाली मी पेढे खाणं, मनीषाचं लग्न जुटलं ना माझ्या सुनीच्या बहीणचं. चांगलं झालं शांताबाई. बस बाई, बारा महिने दोन वर्ष गेले की त्या पोराचं बी करून टाक चिंत्याचं. नाही माया, मा पोराला नोकरी लागू देतो ना पहिले, मग नोकरी लागली की नोकरीवाली पोरगी भेटीन ना पोराले. माझ्या चिंट्याबाई लय प्रगती करून राहिला हो संगीता, खरंच. त्याची लग्नाची घैणी करत मी आताच. पाहिलं शांताबाई, लग्नाची घैणी करत घैणी करत करशील नाही तर मग असं ना हा त्या पोरानं डायरेक्टच तुले सून घरी घेऊन या, माईले पाहायची तकलीफच नाही.
हम्म माझ्या पोरगा नाही करत बाई असं. कोण सांगत तुले? शांताबाई, मी त्या पोराला म्हणून राहिली काय, आजकाल काळच तसा झाला म्हणून तुला म्हणून राहिली मी. चल येतो मी. शांताबाई, तुला काय माहिती आहे म्हणा त्या पोरगा काय गुण करते आणि काय नाही तर. संगीता संगीत, अरे संगीतानं असं कोण म्हटलं असेल? तेव्हा आता मला लक्षात नाही आलं, पण आता आठवलं मला संगीतानं असं कोण म्हटलं तर. जाऊ द्या मंडळी, आता तुम्हाला माहिती आहे शांताबाईची कंडिशन कशी आहे, लेकराला समजते. आता पोराची फी भरा लागते, पैसे तर पाठवीनच. मंडळी व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे सात आहे बरं शांताबाईले, लवकर लवकर पन्नास हजार सबस्क्राईबर करा. शांताबाई मग लाईव्ह येणार आहे.
जमलं, शांती आली घरी.
मंडळी आपल्याला खूप कमेंट आलं नावं घ्यायसाठी, चला मग आपण नावं घेऊ. आज कस्तीजचा वाढदिवस आहे, तर तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पायल देशमुख नागपूर, मंगलाताई मातघरे, शीतल किरण नतकर, अनिरुद्ध मोहल्ले पुणे, पूजाताई सोईतकर, श्वेताताई गावंडे नागपूर, अर्चना हिवाळे, पूनम जैन नाशिक. चला मग आणखी कोणाला वाटत असेल उद्याच्या व्हिडिओमध्ये माझं नाव आलं पाहिजे तर क- नावाची कमेंट करा, नंतर उद्या तुमच्या तुमच्या व्हिडिओमध्ये नाव येऊन जाईल. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या, व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.